पुन्हा एकदा विधान विधानपरिषद निवडणुकीची पुन्हा एकदा महाविकास आहेत आज महा करता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमचे नऊही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा नऊ उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत मी सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी आमच्या महायुतीवर प्रचंड विश्वास दाखवला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं आणि मला विश्वास आहे की ही जी काही सुरुवात झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीत देखील माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आमची महायुती निवडून येईल हा विश्वास आज मी व्यक्त करतो सर काँग्रेस राष्ट्रवादीने जयंत पाटीलला पाठिंबा दिला होता शेतकरी नेते तुमच्याकडे सुद्धा सदाभाऊ खोत शेतकरी नेते होते तिकडे मात्र पंचवीस मतं असतानाही जयंत पाटील पडलेले आहेत इकडे मात्र सदाभाऊ खोत निवडून आलेले आहेत सदाभाऊ खोट हा जनतेचा माणूस आहे शेतकऱ्यांचा नेता आहे जनतेकरता चोवीस तास राबणारा नेता आहे त्यामुळे निश्चितपणे आमच्या महायुती तर महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर त्यांना सव्वीस मतं मिळालेले आहेत त्यामुळे एक मोठा विजय त्यांनाही मिळाला आहे आज हम सभी के लिए ये बहुत ही हर्ष की बात है की हमारे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी नेतृत्व में हमारी महायुति की नौ सीटें ग्यारह में से नौ सीटें विधान परिषद में चुनकर आई है बीजेपी की पांच शिवसेना की दो एनसीपी की दो ऐसी नौ सीटें हमारी चुनकर आई है और जो लोग ये कह रहे थे कि हमारी सीटें गिराएंगे उनके भी वोट हमारे उम्मीदवारों को मिले हैं एक अप्रत्याशित इस प्रकार की जीत आज हमको मिली है और मेरा विश्वास है ये जीत का सिलसिला ऐसा ही जारी रहेगा और आने वाले विधानसभा के चुनाव में प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हम लोग हमारी महायुति फिर एक बार महाराष्ट्र मध्ये सरकार बनायक शरद पवारांनी शरद पवार पवारांनी आरोप केले होते शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं विधानपरिषद निवडणुकीमध्ये समजेल आमच्या संपर्कात आहेत त्यांना काय उत्तर दिलं आजचं खरं म्हणजे अधिवेशन हे शेवटचं अधिवेशन होतं या सत्राचं म्हणजे या टर्मचं आणि गेल्या दोन वर्षामध्ये जे महायुतीने केलेलं काम विकासाचं काम कल्याणाचं काम या राज्यामध्ये सर्वांगीण विकास जो झाला या दोन वर्षातलं काम आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या प्रत्येक घटकाला शेतकऱ्याला कष्टकऱ्याला कामगाराला महिला भगिनींना आणि युवकांना ज्येष्ठांना सगळ्यांनाच या राज्यामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि आज मी आमच्या सहकारी देवेंद्रजीकडे आहेत अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो त्यांचंही अभिनंदन करतो आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे खरं म्हणजे अरे बाबा खरं म्हणजे महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे एक चांगली सुरुवात आज झालेली आहे मी सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला की या हे तर आज विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसून मतं घेतली होती ते जी काही सूज आली होती ती शूज आता उतरू लागलेली आहे आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा हा विजय त्याचा एक ट्रेलर आहे मी म्हणेन आणि एक सुरुवात चांगली झाली आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता कामाला मदत करेल विकासाला मदत करेल आणि कल्याणकारी योजना ज्या आम्ही केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जो शेतकरी आहे पंप वापरणारे त्यांचं वीज बिल माफ करणारी योजना गॅस सिलेंडर तीन गॅस सिलेंडर देणारी योजना आणि युवकांसाठी दहा लाख लोकांना आज अप्रेंटिसशिप सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपये देणारं हे पहिलं राज्य आहे आणि हे सर्व जे आहे म्हणजे आम्ही सर्वांगीण या राज्यातल्या सर्व वर्गाचा पूर्ण विचार केला एक कुटुंब जे आहे एक कुटुंब सुखी कुटुंब कसं होईल याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज राज्यातली या राज्यातली जनता या महायुतीच्या कामावर समाधानी आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल सर्वसामान्यांचं सरकार येईल कारण सर्वसामान्यांना ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या योजना आणि त्याचे लाभार्थी नक्की या सरकारचे निर्णय विसरू शकणार नाही हो हो बरोबर दोन वर्षापूर्वी अशाच निवडणुकीमध्ये आम्ही निर्णय घेतला होता महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला निर्णय घेतला होता आणि ज्यांनी म्हणजे शिवसेना भाजप युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार आणि विचारधारा सोडली आणि त्यावेळेस मग देवेंद्रजीने आम्ही ठरवलं आणि मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांनी आम्हाला पूर्ण आशीर्वाद दिला आणि त्यावेळेस सरकार महित है पलटवल म्हणून बरोबर आता पार्टनर नाही आता वर्षा कर्म नहीं महायुति का जो काम है गुगली ने बैटिंग मजबूत हो गई और पूरे वो उनकी विकेट निकाल दी इसलिए दोनों भी यहाँ पर है और तीसरे हमारे अजीत दादा भी है हमने कहा था विश्वास था कि पूरे नौ के नौ लोग हमारे जीतेंगे कई लोगों ने उसमें आ, कहा था कुछ चैलेंज भी दिया था कि ये चमत्कार होगा ये होगा अभी चमत्कार होगा है चमत्कार हुआ है महायुति के जितने हमारे विधायक हैं उन्होंने तो वोट दिया ही उनको मैं धन्यवाद देना चाहता हूं लेकिन महायुती के काम पर, विकास पर अन्य पार्टी केपोर्ट केभिनंदन मत कुठल्या प्रवेश कधी असतात कुठलेल्या मतांचा प्रवेश होणार का महायुतीमध्ये अरे बाबा ऐका आता जे काही लोकांना महाविकास आघाडीचा जे काही खरा चेहरा आहे तो खरा चेहरा आता दिसलेला आहे त्यामुळे लोकांना काम करणारे सरकार पाहिजे घरी बसणारं सरकार नको फेसबुक लाईव्ह तर नकोच बिलकुल आणि म्हणून आज लोकांनी आपल्याला जे काही आशीर्वाद दिले मी जास्त काय कोणावर टीका करत नाही परंतु मी एवढंच सांगेन की एक सुरुवात आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुतीच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार आक्रमक झालेली पाहायला मिळाली मात्र महाविकास आघाडीने शेतकऱ्यांच्याच नेत्याला पाठलेले आहे

गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्स्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा